महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण शिक्षक बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस ओ टी टी पोर्टलवरील सध्याच्या वेळापत्रकानुसार फेज वनमध्ये सात टप्पे होणार आहेत, त्याबद्दल माहिती घेऊया. पहिला टप्पा, सर्व कार्यरत शंभर टक्के शिक्षकांनी प्रोफाईल अपडेट करणे व व्हेरीफाय करण्यासाठी गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सबमिट करणे. कालावधी आहे दोन मार्च ते नऊ मार्च या कालावधीत. दुसरा टप्पा, गट शिक्षणाधिकारी यांनी सर्व शिक्षकांचे प्रोफाईल तपासणे व व्हेरीफाय करून ॲक्सेप्ट करण्यासाठी शिक्षकाकडे परत पाठवणे, दोन मार्च ते नऊ मार्च या कालावधीत. तिसरा टप्पा, गट शिक्षणाधिकारी यांनी व्हेरीफाय केलेली किंवा बदल केलेली माहिती शिक्षकांनी मान्य नसेल तर शिक्षणाधिकारी यांच्याकडे अपील करणे, दोन मार्च ते नऊ मार्च या कालावधीत हे काम करायचं आहे. चौथ्या टप्प्यामध्ये शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी शिक्षकांचे अपील तपासून व्हेरीफाय करणे व ॲक्सेप्ट करण्यासाठी शिक्षकाकडे परत पाठवणे, दोन मार्च ते नऊ मार्च. पाचवा टप्पा, गट शिक्षणाधिकारी किंवा शिक्षणाधिकारी यांनी व्हेरीफाय केलेले प्रोफाईल शिक्षकांनी ॲक्सेप्ट करणे. शिक्षकांनी प्रोफाईल ॲक्सेप्ट केल्यानंतर बदली प्रक्रिया संपेपर्यंत पुन्हा कोणत्याही टप्प्यावर बदल करता येणार नाही. सहाव्या टप्प्यामध्ये जे शिक्षक जाणीवपूर्वक बदली प्रक्रियेत अडथळा आणण्यासाठी प्रोफाईल अपडेट करणार नाहीत किंवा वरील टप्प्यामध्ये सहभागी होणार नाहीत, अशा शिक्षकांचे प्रोफाईल गट शिक्षणाधिकारी स्वक्तीच्या स्वीकृतीने ॲक्सेप्ट करतील दहा मार्चला. तर मित्रांनो, शेवटचा सातव्या टप्प्यामध्ये वरील सहा टप्पे पूर्ण झाल्यानंतर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांचे प्रोफाईल ॲक्सेप्टन्स शंभर टक्के पूर्ण झाल्यानंतर शिक्षक इतर सर्व शिक्षकांचे प्रोफाईल पाहू शकतील. चुकीची माहिती भरलेल्या शिक्षकावर आक्षेप घ्यायचा असेल तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सोशल अपील करता येईल अकरा मार्च रोजी. तर अशा प्रकारे मित्रांनो, सात टप्प्यामध्ये फेज वनमध्ये प्रोफाईल अपडेट आणि सबमिटचं काम होणार आहे. तरी सर्व शिक्षक बांधवांनी आपलं प्रोफाईल अपडेट करून सबमिट करायचं आहे आणि सर्व प्रक्रियेकडे लक्ष ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच बदलीबद्दलचे नवीन अपडेट मी देत राहीन. धन्यवाद.